आर्णी विधानसभा मतदारसंघात काँग्रेस नेते हे प्रचारासाठी आले असता निवडणूक विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या पथकाने काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र शिवाजी मोघे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते नाना पटोले यांची जाहीर सभा होती. दरम्यान नाना पटोले हे सभेकरिता हेलिकॉप्टरद्वारे घाटंजी येथे आले असता प्रशासकीय अधिकारी यांनी हेलिकॉप्टरजवळ येऊन नाना पटोले यांची हेलिकॉप्टरची तपासणी केली. मात्र नाना पटोले यांनी बॅग किंवा इतर काही वस्तू सोबत न आणल्याने पथकाला तपासणी करता आली नाही, अशी प्रतिक्रिया पथकातील अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर काही असेल तर तपासून घ्या, असे नाना पटोले यांनी पथकातील अधिकाऱ्यांना म्हटले.
आढळले नाही, काय प्रतिक्रिया?
काही जे हेलिकॉप्टर आलेलं आहे त्या हेलिकॉप्टरमधून कोणतीही बॅग, पर्स किंवा काही आणलेली नाही, त्यामुळे त्यांनी सोबत काही आणलं नाही, त्यामुळे तपासणीचा विषय आलेला नाही कोणता.